मुंबई नाशिक महामार्गावरील मुजोर टोल कंपनी विरोधात शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीणच्या वतीने पडघा टोल नाक्यावर टोल बंद आंदोलन पुकारण्यात आले.
अनेक वेळा प्रांत ऑफिसला मिटिंग झाल्या या बाबतीत, तसंच कलेक्टर ऑफिसला सुद्धा बऱ्याच वेळा मिटिंग झाल्या. त्यानंतर त्यांनी पोकळ आश्वासन देऊन, खोटी आश्वासन देऊन येथील सर्व्हिस रस्ते आपले मान्य जिल्हा प्रमुख विरोधात प्रचंड असं जनतेमध्ये प्रक्षोभ आहे, प्रचंड असा, आणि हे जीव या कंपनीच्या दिशाभूल केल्यामुळे त्या कंपनीच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी जनतेची मागणी आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांना भरपाई मिळावी. तसेच 2011 तसेच 2013 रोजी करोली फाट्यावर खूप मोठा अपघात झाला होता, त्याच्यामध्ये सुद्धा 3 ते 4 लोक मयत झाले होते. त्यावेळी सुद्धा जनतेचा प्रक्षोभ पाहून आणि हा टोल बंद करण्यात आला होता, टोल वसुली बंद करण्यात आली होती. कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता आणि शांतता.
सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आमदार, जिल्हा प्रमुख, सर्व सभापती, सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सर्व इथे जमलेले माझ्या शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, ज्या दिवशी हा टोल या जागेवर सुरू झाला, सुरू व्हायच्या अगोदरच शिवसेनेने आंदोलन छेडला होता आणि आंदोलनामध्ये विविध मागण्या केल्या होत्या. त्या मागण्या मान्य करण्यासाठी आणि लेखी स्वरूपात आपल्याला लेखी निवेदन दिलं होतं. त्यावेळेला लेखी आश्वासन दिलेलं आहे की अंडरग्राऊंड रोड असतील, ब्रिज असतील, हे सर्व मागण्या आपल्या काही पूर्ण करू असं आश्वासन दिला होता, परंतु एकही मागणी पूर्ण झालेली नाही. आज जे आपण आंदोलन इथे उभारलेलं आहे, टोल बंद आंदोलन, प्रशासनांना मी पोलीस बंदोबस्तांना सांगू इच्छितो की या लोकांनी यांच्या लेटरवर दिलेलं जे आम्हाला निवेदन आहे की आम्ही या सर्व मागण्या पूर्ण करतो, कुठल्याही प्रकारची मागणी पूर्ण केली नाही. आज आपण बघायला गेलं तर शेकडो लोकांमध्ये 500 ते 600 लोक ऍक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. हे ओव्हरब्रिज करणार होते, अंडरग्राऊंड ब्रिज करणार होते, कुठल्या प्रकारचे केलेले सर्व्हिस रोड करणार होते, परंतु या लोकांनी कुठलाही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. अग्रीमेंटमध्ये जे अग्रीमेंटमध्ये नियम होते ते व्यवस्थित पालन केलं नाही. याची पोलीस खात्याने सखोल चौकशी करावी आणि यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी शिवसेनेची इच्छा आहे. तसंच आजचा जो निवेदन जिल्हा प्रमुख.
या आंदोलनातील प्रमुख मागण्या म्हणजे टोल कंपनीचा भ्रष्ट आणि भोंगळ कारभार थांबला पाहिजे. अपघातात मृत्यू झालेल्या प्रकरणी कंपनीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अनेक वर्षापासून मंजूर अंडर बायपास व सर्व्हिस रोड त्वरित सुरू झाला पाहिजे. महामार्गावरील सर्व खड्डे बुजवण्यात यावेत. तसेच महामार्गावर दिवस रात्र दक्षता पथकाची नेमणूक करण्यात यावी. महामार्गावरील अपघात प्रणव क्षेत्राची उपाययोजना करण्यात यावी. तसेच पडघा ते कसारा संपूर्ण सर्व्हिस रोडची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी. सर्व मंजूर उड्डाण पुलांचे कामे त्वरित सुरू करण्यात यावीत. अपघात पीडितांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे इत्यादी असून मुंबई नाशिक महामार्गावर पडघे नाक्यावर शिवसेनेचे रास्ता रोको आंदोलन सुरू केले. रक्षाबंधनाच्या दिवशी शहापूरजवळ खड्ड्याने 2 बालकांचा बळी घेतला होता. त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे आणि टोल कंपनी विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे या संदर्भात हे आंदोलन पुकारण्यात आले होते.
तरी कृपया करून वाहनांना जाऊ द्या. आपण हे आंदोलन जन आंदोलन आहे आणि लोकांसाठी करत आहोत. टोल बंद झाला पाहिजे. अंडर बायपास
आमच्या मागण्या पूर्ण होत नाही ना, तेव्हा तुम्ही टोल बंद तेव्हा काय होईल त्या गोष्टी त्याच्यानंतर ठरवू ना आम्ही काय करा. जाऊ दे ना गाड्या, आम्ही गाड्या कोणाच्याच अडवणार नाहीये. फक्त टोल बंद पाहिजे आम्हाला आणि त्याच्यानंतर त्या त्या गोष्टी झाडाच्या त्या सोडून.
टोल कंपनी जी आता आहे यांच्याकडनं.
नाही, काय नाही.
त्या टोल कंपनीच्या विरोधात काय कारवाई झाली पाहिजे असं तुमची मागणी आहे?
माझ्या मिसेसच्या त्यांच्यामुळे बाईक एकटा येत नाही बाईक.
कंपनीवरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे का तुमची?
गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
तरी कृपया करून वाहनांना जाऊ द्या. आपण हे आंदोलन जन आंदोलन आहे आणि लोकांसाठी करत आहोत. टोल बंद झाला पाहिजे. अंडर बायपास.
माझ्या पप्पांचं नाव मनोज ठाकूर. ते कामावर जात असताना त्यांचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूमध्ये ते म्हणजे अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला ना. तसंच माझ्या तिथेच त्यांचा मृत्यू झाला ना. माझ्या मम्मीला कॅन्सर आहे 2 वर्षापासून ना. आमच्या खायचे पण वांदे, आमच्या कमवणारं कोणीच नाही आहे, नातेवाईकसुद्धा नाही आहेत आणि आमच्या शिक्षणासाठी पण पैसा नाही आहे. शिक्षण अडून राहिलं आहे आणि कमवणारं पण कोणीच नाही. मम्मीच्या उपचारासाठी पैसेसुद्धा नाही आहेत,
अपघातानंतर तुम्हाला काय टोल कंपनी किंवा इतर याच्याकडून काय मदत मिळाली का?
नाही मिळाली. आणि ते शेजारून म्हणजे मदत करतात थोडीफार.
आणि सध्याची परिस्थिती काय आहे तुमची?
नाही. आम्ही आता सध्या आई माझी एक वर्ष झालं कॅन्सर झालेला ना, त्या उपचारासाठी पैसे नाही आणि त्या पडून आहेत बिचारा. आणि आम्ही चौघा भावंड आहेत, आम्हाला कोणीच नाही.
त्यांचे वडील ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहेत, त्यांच्या आईला कॅन्सर आहे, त्याच्या उपचारासाठी पैसे नाही आणि त्यांना शिक्षणासाठी पण नाही. मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आणि माझे शिवसेनेचे सगळे सहकारी इथे आहेत, त्याच्या आईच्या उपचारासाठी कॅन्सरसाठी उपचाराला पण पैशाचं जे लागेल त्याची पूर्तता केली जाईल आणि त्यांच्या शिक्षणाची सगळी आहे का ज्या वेळेला या नॅशनल हायवेचा काम सुरू होता त्यावेळेला आपण जे काय नॅशनल हायवे अथॉरिटी जे आहे, जे प्लॅनिंग इंजिनियर प्लॅनिंग ज्यांचं जो नियोजन आहे त्यांनी या ठिकाणी वडपा बायपास ते कसारा या दरम्यानमध्ये काय अंडर बायपास, सर्व्हिस रोड आणि उड्डाण पुलं घेतलेलं आहे. त्याच्या ह्याच्यामध्ये असे 13 ठिकाणं आहेत का त्या ठिकाणी कसारा आहे, त्याच्यानंतर तुमचं कलमगाव आहे, कांबारे आहे, त्याच्यानंतर असनगाव आहे, खातिवले आहे, वासिंद आहे, त्याच्यानंतर खडवले आहे, डोले आहे आणि तलवली नाका आहे आणि अजून काही जे जसा आपला शेरेकरपाडा सर्व्हिस रोड जो आहे किंवा कांदलीच्या तिथे सुद्धा शाळेतली मुलं पलीकडे जाण्यासाठी त्यांनाही काय व्यवस्था केलेली नाही आहे आणि ती सेम पोझिशन आहे कोशिंबीची. आणि म्हणून या ठिकाणी डोला या ठिकाणी रस्ता सुरू असताना म्हणजे आता रस्ता सुरू 8-10 वर्षानंतर जर मी आलो असतो किंवा आम्ही सगळे लोक आलो असतो तर आमचा गुन्हा आहे, परंतु रस्त्याचं काम सुरू असताना आम्ही विनंती केली होती का या ठिकाणी अंडर बायपास, उड्डाण पूल, सर्व्हिस रोड जर आपण घेतलं नाही तर या ठिकाणी लोकांचा ॲक्सिडेंटमुळे मृत्यू होणार आहे. कारण आम्हाला हे माहिती आहे दिल्लीमध्ये सेंट्रलच्या याच्यामध्ये AC मध्ये बसून जी काय प्लॅनिंग केली जातो तर आमच्या इथला गुराखी सुद्धा म्हणजे गुरं चारणारा विदाऊट डिग्रीचा तो सुद्धा सांगू शकेल या गावाकडनं पलीकडच्या गावाला जायला कुठं अंडर बायपास घ्यायला पाहिजे. तर केव्हा तरी आम्हाला विचारायची गरज नाही, पण आम्ही ज्याला मांडलं तेव्हा तरी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ते न घेतल्यामुळं आज 600 लोकांचा जीव गेलेला आहे आणि शेकडोने लोक, हजारोने लोक जायबंद झालेला आहेत, जे लोक बिछाणाला खिळलेले आहेत. दुसरा असा का टोल नाका सुरू करण्यापूर्वी याच टोल नाक्यावर आपण पण media, print media, electronic media, आपण सगळे लोक आमच्या सोबत होतो. ज्या वेळेला गॅमन सद्भाव कंपनी त्या टोल नाका सुरू करत असताना त्यांचा म्हणणं होता का पाटील साहेब तुमचं काय असेल ते आम्ही करून देतो तुम्हाला, परंतु आम्हाला टोल नाका सुरू करू द्या. मी म्हटलं होतं सर्व्हिस रोड, अंडर बायपास, उड्डाणपूल करा, मला काही नको, मला जे काय देणार आहे त्या पैशातनं तुम्ही ते बनवा, परंतु लोकांचा जीव जाणार नाही, एवढीच माझी माफक अपेक्षा.
आत्ताच्या घडीला जे आंदोलन केले जाते, असा आरोप केला जातो की शिवसेना कुठेतरी श्रेयासाठी आंदोलन करते.
2011 पासून ही पूर्ण फाईल आहे. या फाईलमध्ये प्रत्येक वेळेचे आंदोलनाचे पेपर आहेत. मला याच्यामध्ये नॅशनल हायवेने काय मला पत्र पाठवलेलं आहे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून, तेही याच्यामध्ये आहे. याची सगळी झेरॉक्स आपल्याला मीडियाला, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाला सुद्धा मी देऊ शकतो. आणि त्याच्यामुळं आज काय नवीन काहीतरी आलेलं आहे आणि जे कोणी जे म्हणत आहेत त्यांना सुद्धा हे आंदोलन जे आहे, लोकांचा जीव जातो, लोकांचा जीव जातो. त्यावेळेला जर जे लोक असं म्हणतायत त्यांच्या घरचा कर्ता पुरुष जर गेला, त्यांचा कोणी मुलगा जर गेला, परमेश्वर कोर असा त्यांच्या कुटुंबावर ती वेळ येऊ नये. कारण एवढ्या वाईट विचाराचा आंदोलक मी नाही आहे. कारण शिवसेना प्रमुख आणि आनंद दिघे साहेबांचे संस्कार झालेला आहे, त्याच्यामुळं असं चुकीचा. परंतु जर अशी घटना त्यांच्या कुटुंबात घडली तर दुःख काय असतो, एक कुटुंब उद्ध्वस्त काय होतो, त्याची झल काय असतो, आंदोलनामध्ये सगळ्यात पुढे येऊन ते उभे राहतील.
सर, जे आता रक्षाबंधनच्या दिवशी ज्या दोन मुलांना आपला जीव गमावला, त्यांच्या आईबापही जखमी आहेत, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारे आतापर्यंत कंपनीने भरपाई दिली, त्या संदर्भात काय आंदोलन दिशा असणार?
बघा, आता ती जी घटना घडली ती आमचे तालुका प्रमुख मारुती धिरडे आहे त्यांच्याकडनं मला कळलं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, मी, आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी गेलो, त्या कुटुंबाची चौकशी केली तर मजुरी करतायत. त्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांना मी तात्काळ म्हटलं का जो हॉस्पिटलचा खर्च होईल तो सगळा खर्च शिवसेनेकडनं केला जाईल. जो खर्च झाला 50-60 हजार रुपये ते सगळे पैसे हॉस्पिटलला पोचते केलं, जिथे सिटी स्कॅन केलं तिथलेही पैसे पाठवून दिलं. हेतू सामाजिक बांधिलकी एवढंच होतं. त्या कुटुंबाला भरीव मदत जी आहे ती मिळाली पाहिजे, कारण त्यांची घरची जी मुलं जी लहान आहेत उद्या मोठी झाली असती आणि त्या कुटुंबाचा पालनपोषण करता झाली असती. आज त्या कुटुंबावर नक्कीच वाईट वेळ आलेली आहे.
पुढची भूमिका काय राहणार आहे शिवसेनेची आंदोलन?
भूमिका एकदम साधी आणि सोपी आहे. 8 वर्षे अशा स्वरूपाच्या आंदोलनामध्ये फसवणूक केलेली आहे. कधी SP Vishwas Nagare Patil साहेब समोर आले होते, कधी जराड साहेब कलेक्टर होते ते समोर आले होते, त्यांचा मान राखला. त्यांनी म्हटलं का टोल नाके किंवा हे रस्ते जे आहेत तुमची कामं पूर्ण झाल्याशिवाय आम्ही सुरू करू देणार नाही. आम्ही त्यांचा मान राखला. आम्ही नेहमीच प्रशासनाचा मान राखला, चुकीचा कुठलाही पाऊल उचलला नाही. आणि म्हणून 8 वर्ष अशा स्वरूपाची गेली. आणि आज असं आहे का आमची सगळ्यांची एकच अपेक्षा आहे, त्यांनी अंडर बायपास सर्व्हिस रोड उड्डाणपुलाचं काम सुरू करावा आणि टोल नाका जो आहे तो सुरू करावा. जोपर्यंत ते सुरू करत नाही तोपर्यंत टोल वसुली बंद करावा. कुठलीही गाडी येणारी जाणारीला काही त्रास नाही आहे, कारण त्यांच्यासाठी जे करत आहे तुमच्यासाठी करत आहे, पोलीस यंत्रणेसाठी करत आहे, वैयक्तिक कुठल्याही एका सैनिकासाठी नाही, सगळ्या जाती धर्मातल्या सगळ्याच लोकांसाठी हा विषय.
वाहनं आपल्याला थांबवायची नाहीत, रस्ता आपल्याला आंदोलन रस्ता रोको करायचा नाहीये, आपल्याला टोल बंद करायचा आहे. वरिष्ठांच्या सूचनानुसार आपण ते काम करायचं आहे. आपण हे सत्तेसाठी आंदोलन करतो तर हजारो बळी गेलेले आहेत.
त्यांना न्याय देण्यासाठी आपण हे आंदोलन करतोय. तुम्ही कृपया करून वाहनांना जाऊ द्या.
हा.
अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा?
टाकलेला आहे. आता मंजूर करून आणतो, तर मग 8 वर्ष तुम्ही काय करत होते सांगा मला. हातिवलीच्या ज्या आहे तिथं 3 लोक एका वेळेला मेली, पोलिसांनी दगडी, पोलिसावर दगडी जनतेने मारल्या आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला जनतेवर. मला सांगा, पोलिसांनी जनता काय दुश्मन आहे का एकमेकाचा? आपल्या नॅशनल हायवेच्या अथॉरिटीच्या चुकीच्या इंजिनियर प्लॅनिंगमुळं स्थानिक लोकांना या गावावरनं त्या गावाला जाण्यासाठी जे रस्त्याला त्यांना जे अंडर बायपास द्यायला पाहिजे तो न दिल्यामुळे जनता आणि पोलीस संघर्ष करतो. आज काय ठरलं आहे, रस्ता दोन्ही बाजूने चालू ठेवायचा, पोलिसाच्या दगड मारायची नाही आणि आपण कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही. जोपर्यंत तुम्ही या कामं जे अंडर बायपास सर्व्हिस रोड आणि उड्डाणपुलं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत टोल प्लाझा बंद ठेवायचा. ज्या दिवशी तुम्ही अंडर बायपासला सुरू केलं तर तुम्ही टोल प्लाझा सुरू करायचा, एवढंच सगळ्यांची माफक मागणी आहे. आपल्या ज्या गॅमन कंपनी, सातभाव कंपनी, आपल्या सगळ्या एजन्सी, नॅशनल हायवे सगळे एकत्र येऊन माझ्याशी ती चर्चा केली होती. कारण मला तो पैसे देत होते, मी आता ते आकडा वगैरे नाही सांगत, मला पैसे देत होते. मी म्हटलं का या पैशाने सर्व्हिस रोड करा, मला पैसे नका देऊ. कारण जर मी ते आज पैसे घेतले असते तर रोज लोक मरतात ना, तर प्रत्येक दिवसाला मला माझ्या मनाला खटकलं असतं, कुटुंबाला पण आपण पैसे खाले ते, आणि त्याच्यामुळे मी.